आंखें खोलो, सच देखो, हमेशा जागृत रहो। हमेशा जागरूक रहने के लिए Jagruti News को SUBSCRIBE करें।
जय भारत, मी रोशनी, जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
संपूर्ण देशामध्ये आता लोकशाहीच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये आहोत आणि महाराष्ट्रातही लोकसभेचं वातावरण तापलेलं आहे. उमेदवारी अर्ज भरले जात आहेत, उमेदवार प्रचाराला लागलेले आहेत. अशा या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आम्ही मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विकासजी पासलकर यांच्यासोबत आहोत. आम्ही आता पासलकर यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार आहोत निवडणुकीच्या संदर्भामध्ये. पासलकर साहेब, तर आज आपण बघितलं की काँग्रेसनी उमेदवारी ही मोहन जोशी यांना दिलेली आहे. इतकी दिवस संभाजी ब्रिगेडचे अभ्यासू नेतृत्व, परखड विचारवंत अशा प्रवीणदादांचं नाव पुढे येत होतं आणि अचानक मोहन जोशी यांना जी उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता पुण्याची जी जागा होती त्या जागेसाठी या ठिकाणावरनं अनेक इच्छुक उमेदवार होते. मोहन जोशी होते, प्रवीणदादा गायकवाड होते, अरविंद भाऊ शिंदे होते. हे सगळ्या उमेदवारांना या ठिकाणी काँग्रेसची एक नीती आहे, थंडा होके खाओ. गेल्या 15 दिवसामध्ये केवळ उमेदवारी घोषणेचा घोळ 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 करत ठेवला आणि या ठिकाणी या पुण्यामध्ये मराठा समाजाचं, मराठा बहुजन समाजाचं खूप मोठं प्राबल्य असताना मराठा समाजावरती या ठिकाणी मराठा समाजाच्या उमेदवारांना नाकारणं आणि मराठा समाजाच्या लोकांना उमेदवारी न देणं हा सरासर काँग्रेसने केलेला हा अपमान आहे आणि यामुळे मराठा समाज हा येणाऱ्या काळामध्ये त्या अपमानाचा बदला घेईल, एवढं मला सांगावंसं वाटतं. यामध्ये मग प्रवीणदादा गायकवाड असतील, अरविंद भाऊ शिंदे असतील, या दोघांवरती सुद्धा अन्याय केलेला आहे. त्यांना पक्षामध्ये घेणं, त्यांना उमेदवारी नाकारणं, इकडं या राज्यातील लोकांचं नेतृत्व करणारे, त्यांची शिफारस लोकांमधनं गेलेले, ह्या सगळ्याच लोकांना नाकारून मला असं वाटतं की काँग्रेसनी या ठिकाणी पुण्यामध्ये गिरीश बापटांना बाय दिलेला आहे आणि त्यामुळं ही लढाई लुटुपुटूची लढाई आहे, ही लढाई नाहीच आहे. ही लढाई खऱ्या अर्थाने जर इथं मराठा समाजाचा उमेदवार दिला असता तर ह्या लढाईमध्ये रंगत आली असती आणि मराठा समाज याचा वचपा जरूर काढल्याशिवाय राहणार नाही.
काय संभाजी ब्रिगेड याच्यामध्ये निवडणूक रिंगणात उतरेल?
संभाजी ब्रिगेडनी ठरवलं, संभाजी ब्रिगेडच्या केंद्रीय कार्यकारिणीने जर ठरवलं की मराठा समाजावरती हा अन्याय झालाय तर संभाजी ब्रिगेड निश्चितरित्या या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा उतरेल. परंतु असं आत्ता तरी महाराष्ट्रामध्ये जे काही वातावरण आहे त्यावरती संभाजी ब्रिगेडचे वरिष्ठ पदाधिकारी निर्णय घेतील आणि संभाजी ब्रिगेडला निश्चितरित्या या पुण्यातल्या वातावरणाचा जर खऱ्या अर्थाने समाजावरती मराठा बहुजन समाजाला अन्याय झाल्यासारखा वाटत असेल तर संभाजी ब्रिगेड या ठिकाणी उमेदवारी निश्चितरित्या करेल.
संभाजी ब्रिगेड तुम्ही म्हणालात की निवडणुकीमध्ये उतरणार आहे, परंतु यापूर्वीही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून सौरभ खेडेकरांचे नाव येत होतं, विकास पासलकरांचे नाव येत होतं, संतोष शिंदेचं नाव येत होतं, अजून काही लोकांची नावंही पुढे येत होती. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल, काय म्हणाल तुम्ही?
काय झालंय, पुण्याच्या जागेच्या संदर्भामध्ये आमचे जुने सहकारी संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीणदादा गायकवाड या ठिकाणी पुण्यातून उमेदवारी मागतायत, त्यांची उमेदवारी पुढं आली आणि त्यानंतर प्रत्येकाला वाटतं की उमेदवारी करावं म्हणून पक्षातील संघटनेतील पक्ष संघटनेतील कार्यकर्ते, संघटनेतील कार्यकर्ते ही वेगवेगळी नावं घेत असतात. त्यामध्ये मग सौरभ खेडेकरांचं नाव असेल, त्यामध्ये विकास पासलकरांचं नाव असेल, त्यामध्ये संतोष शिंदेंचं नाव असेल, परंतु आपल्यामधील एक ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी पुण्याच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत आणि त्यांचं नाव वरपर्यंत चालू होतं. त्यामुळे सर्वांनी आपल्या भावनांवरती आवर घातला की आपल्यातील एका सहकार्याचं, मग ते सामाजिक असो राजकीय असो, ते ज्या पद्धतीने पुढे चाललेले आहेत, परंतु काँग्रेसनी अशा पद्धतीने जो खेळ खेळलेला आहे त्यामध्ये प्रवीणदादा गायकवाड असतील आणि अरविंद भाऊ शिंदे असतील, या दोघांनाही वगळून या ठिकाणी मोहनदादा जोशी यांना तिकीट दिलेले आहे. मोहनदादा जोशी हे व्यक्तिगत माझे मित्र आहेत, परंतु काँग्रेसने एवढ्या मोठ्या समाजाची फसवणूक केलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आता संभाजी ब्रिगेडला असं वाटतंय की या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचे वरिष्ठ पदाधिकारी निर्णय घेतील की या ठिकाणी पुण्यातून खऱ्या अर्थाने मराठा बहुजन समाजाच्या वरती एक फसवणूक झालेली आहे, तर या फसवणुकीच्या पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये संभाजी ब्रिगेड उमेदवार द्यायचा असा आता वरिष्ठ पातळीवरती चर्चा चालू आहे आणि त्यामधून मग कोणाचं नाव पुढे येईल किंवा कोणाला ती उमेदवारी दिली जाईल. परंतु ही जी तुम्ही जी नावं चर्चा केली गेली त्यामध्ये ज्या कार्यकर्त्याचं चांगलं काम पुण्यामध्ये आहे, ज्याचा संपूर्ण समाज बांधवांमध्ये समन्वय आहे, मराठा बहुजन समाजामध्ये, मुस्लिम समाजामध्ये, दलित इतर समाजामध्ये, ह्या सर्व घटकांना बरोबर घेऊन चालणारा जो कार्यकर्ता असेल तो कार्यकर्ता आमची वरिष्ठ पातळीवरती निर्णय होऊन तो निर्णय जाहीर होईल आणि त्यानंतर या परिस्थितीमध्ये आता पुण्याच्या जागेवरती संभाजी ब्रिगेड निश्चितरित्या आपला उमेदवार उभा करेल.
बरं, आता प्रवीणदादांना तिकीट नाकारल्यावर आणि संभाजी ब्रिगेड ही आता विचार करते, तर अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाने जर वंचित बहुजन आघाडीला साथ दिली देऊ शकेल का, काय वाटतं तुम्हाला?
त्याच्यावरती आज मत व्यक्त करणं हे खूप घाईघाईमध्ये होईल, कारण वंचित बहुजन आघाडीचं आजच्या ज्या पद्धतीने मूज चालू आहेत, मुळामध्ये वंचित बहुजन आघाडीने काँग्रेस बरोबर टायअप करायला हवा होता, तो टायअप न झाल्याने आणि मी काही दिवसापूर्वी जे औरंगाबादमधील कोळसे पाटील साहेब यांच्या उमेदवारीवरनं जो घोळ निर्माण झाला त्याच्यातनं थोडंसं मराठा बहुजन समाजामध्ये एक अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं आज अचानक वंचित बहुजन आघाडीला आजच्या पुण्याच्या संदर्भामध्ये लोक जातील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका आहे आणि त्याबद्दल आज मत व्यक्त करणं योग्य होणार नाही.
पासलकर साहेब, महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका बघतोय आपण, एकंदरीत तुम्हाला वातावरण काय वाटतं?
महाराष्ट्रातले आत्ताची परिस्थिती पाहता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे युतीच्या माध्यमातून लढत आहेत, तसेच आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचे सर्व मित्रपक्ष अशा पद्धतीची या राज्यामध्ये लोकसभेला लढत होती. गेल्या 4.5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील आणि 5 वर्षातील केंद्रातील कामाची प्रगती आणि सध्याच्या परिस्थितीवरती दोन्ही पक्ष, दोन्ही आघाड्या आणि युती यांच्यामध्ये हा संघर्ष चालू आहे. या परिस्थितीमध्ये आता जनतेसमोर जाताना आज भाजप आणि शिवसेना यांनी काय काम केलेले हे कामाच्याबद्दल कोणीच काही सांगत नाही आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचे सर्व मित्रपक्ष हे सुद्धा ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला त्यांनी ज्या पद्धतीने फाईट करायला पाहिजे तशा पद्धतीने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातील घोळामध्येच अजून अडकलेली आहे. आणि हे अलीकडच्या काळामध्ये आपण सगळेजण महाराष्ट्रातील जनता पाहत आहे. परंतु जर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेसारख्या ह्या युतीने गेल्या 4.5 वर्षात महाराष्ट्रातील जनतेची खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक केलेली आहे. केंद्रातील मोदी सरकार आणि अमित शहा सारखे हुकुमशाह लोक आहेत, या लोकांनी या देशाचे अत्यंत नुकसान केलेलं आहे. राफेलचं प्रकरण असेल, यामध्ये पुलवामा घटनेनंतर देशातील हवाई हल्ले असतील, या सर्व जवानांच्या पराक्रमाचं सुद्धा श्रेय हे लोक लाटायला निघालेले आहेत. आणि त्यामुळं हा देश कदाचित हे केंद्रातलं सरकार आणि हे संघवादी विचारसरणीवाले लोक हा देश विकायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाहीत. म्हणून महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेने आता वेळीच सावध झालं पाहिजे आणि या भारतीय जनता पार्टी आणि संघवाल्यांचा जो डाव आहे या देशातील बहुजन समाजाचे जे जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला संपवण्याचा या राजकीय अत्यंत कुटील असं कारस्थान आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजातील जनतेला माझं आव्हान आहे, शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की शेतकऱ्यांनो सावध व्हा. मराठा बहुजन समाजाने सावध झालं पाहिजे आणि या लोकांच्या, या डोमकावळ्यांचा या वेळीच डाव ओळखून आपण या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची, दीनदुबळ्यांची, बहुजन समाजातील या कार्यकर्त्यांना जे जे लोक आहेत त्यांना आपण या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे. महाराष्ट्र वाचला तर देश वाचेल आणि म्हणून महाराष्ट्रामधून यांना या सत्तेतून यांना खाली खेचलं पाहिजे. यासाठी महाराष्ट्राने देशाला वाचवायचं असेल तर महाराष्ट्राने पुढं आलं पाहिजे. आजचं जे चित्र आहे ते अत्यंत भयावह आहे. देश असुरक्षितता आहे आणि असुरक्षित असताना देशाच्या संकटामध्ये नेहमी महाराष्ट्राने अतिशय महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील तरुणांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनो, आपल्याला खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीला या ठिकाणी आपण जपलं पाहिजे आणि तो विचार आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात आणि देशात पोहोचवला पाहिजे.